घरगुती भांडणातून पतीने पत्नीचा व दोन मुलींची कुऱ्हाडीने निगरून हत्या केल्याची थरकाप उडवणारी घटना नागभीड तालुक्यातील मौशी या गावात घडली. या घटनेमुळे CHANDRAPUR जिल्हा हादरून गेला आहे. पत्नी अलका तलमले, मोठी मुलगी प्रणाली तलमले, लहान मुलगी तेजस्विनी तलमले असे मृतांची नावे आहेत. यामध्ये मुलगा अनिकेत बचावला आहे. संशयित आरोपी पती अंबादास लक्ष्मण तलमले याला नागभीड पोलिसांनी अटक केली आहे. नागभीड पासून पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या मौशी येथे अंबादास तलमले कुटुंबासह राहत होते. पत्नी अलका, मोठी मुलगी प्रणाली, लहान मुलगी तेजस्विनी व मुलगा अनिकेत असे त्यांचे कुटुंब होते. अंबादास व त्यांची पत्नी अलका शेतमजुरीचे काम करीत होते. रविवारी तीन फेब्रुवारीला पहाटेच्या सुमारास मुलगा अनिकेत गावातीलच एका हॉटेलात कामाकरिता गेला. यावेळी पत्नी व मुली झोपेत होत्या. मुलगा कामाकरिता बाहेर गेल्याची संधी साधून आज पहाटे पाच वाजेच्या सुमारास अंबादासने एका पाठोपाठ एक पत्नी अलका, मुलगी प्रणाली व तेजस्विनी या तिघींवर सपासप कुऱ्हाडीने वार करून जीवानिशी ठार मारले आहे. सकाळी घटनेची माहिती गावात पसरताच एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच नागभीड पोलिसांनी घटनास्थळ गाठून तिन्ही मृतदेह ताब्यात घेतले. संशयित आरोपी अंबादास तलमले याला पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेचा तपास पोलीस अधीक्षक सुदर्शन यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार विजय राठोड करीत आहे. हत्येमागचे नेमके कारण अद्याप कळू शकले नाही. घरगुती भांडणातून हत्या केल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. maharashtra tv twenty four साठी मिथुन मिश्रा, नागभीड.